उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
इगतपुरी तालुक्यातील शिदवाडी येथे भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या भागामध्ये पाणी टंचाईच्या झळा बसत असून गावाला पाणी पुरवठा करणारी विहीर जानेवारी महिन्यातच आटली होती. प्रशासनाने मोजकेच पाण्याचे टँकर दिले होते, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून टँकरही आले नाही. तसेच अजूनही तालुक्यात पाहिजे तसा पाऊस पडला नाही. पावसानं अनेक भागात पाठ फिरवली आहे. याही आदिवासी गावामध्ये हीच परिस्थिती आहे. त्यामुळे येथील नागरिकांना तळ गाठलेल्या विहिरीवर जीवावर उदार होऊन घोटभर पाण्यासाठी विहिरीमध्ये उतरावं लागत असून ओंजळीने पाण्याच्या डबक्यात पाणी भरून आपली तहान भागवावी लागते. प्रशासन आता तरी जागे होऊन या आदिवासी बांधवांची तहान भागवून त्यांना दिलासा देईल का, हा यक्ष प्रश्न आता त्यांच्यासमोर उभा ठाकलाय.
आता पाय नाही बास बाय बस नीट.
परवीन, या रोज का काम आहे तुम्हाला का?
अरे मग या भिजून गेलो इकडून पाय हे कापले बघ या, हे देख पाय कापून गेले यानं चढून चढून.
बघू लोकांना तरी किव येते की नाही.
काश येत की आपले सारखे गरीबाचे ना रे कोणाले.
बेकार कडून पाणी आहे रे.
जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, इगतपुरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
विद्यमान आमदारांकडून निवडणुकीची पातळी खालावली गेली, विरोधकांना पप्पू म्हणून हिणवलं गेलं, मात्र माझा विजय एकतर्फी निश्चित असल्याची प्रतिक्रिया विवेक कोल्हे यांनी nashik च्या येवल्यात दिली आहे. मी आजही त्यांना जाहीर आवाहन करतो, मागच्या सहा वर्षात त्यांनी काय केलं आणि पुढच्या सहा वर्षात ते काय करणार आहेत हे सांगावं. कुठलंही व्हिजन त्यांच्याकडे नाही, त्यामुळे त्यांचा पराभव अटळ असल्याचंही कोल्हे म्हणालेत. दरम्यान काल सापडलेल्या पैशाच्या पाकिटाविषयी बोलताना ते म्हणालेत की बूथवर बसणाऱ्या कार्यकर्त्यांना चहा पाण्यासाठी ते दिलेले होते, ते पैसे मतदारांचे नव्हते, असा खुलासाही विवेक कोल्हे यांनी केलाय.
अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी येवला येथील मतदान केंद्रावरती भेट दिलेली आहे. खरं तर त्यांनी बोगस मतदारांच्या संदर्भात एक प्रश्न देखील उपस्थित केला होता आणि आता त्यांनी येवला येथील मतदान केंद्रावरती भेट दिली. भैया, काय सांगाल आपण येवला येथील मतदान केंद्रावरती भेट दिली?
निश्चितपणाने काही स्वरूपाचे ऑब्जेक्शन आम्ही आता त्या ठिकाणी घेतले. काही कमी वयाचे शिक्षक आढळून आले, परंतु आता प्रारूप मतदार यादी, अंतिम मतदार यादी होऊन गेलेली आहे. निवडणुकीनंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत. असे अनेक मतदार आम्ही त्या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलेले आहे, कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहे, त्यांची ओळख आहे. संबंधित मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी या सर्वांवर कायद्यातील तरतुदीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने आमच्याकडे काही नावं आढळून आलेले, तेवढे सगळे नावं आम्ही लिहून ठेवलेले आहे, त्यावर आम्ही कारवाई करणार आहोत.
किशोर दराडे आणि तुमच्यात फाईट होते, काय सांगाल?
काही नाही, चांगल्या पद्धतीने फाईट मुळात दिसतच नाही आहे. एकतर्फी निवडणूक झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असल्या कारणास्तव निवडणुकीमध्ये फाईट कुठल्याही दृष्टीची नाही. प्रवृत्तीविरुद्ध आम्ही निवडणुकीत उतरलो होतो आणि त्या प्रवृत्तीविरुद्ध सर्व शिक्षकांनी, संघटनेनी, सर्वपक्षीय पाठिंबा त्या ठिकाणी मला भेटलेला आहे. विशेषतः मला तर खात्री पटली आहे की येवल्यामधूनच मला त्या ठिकाणी जास्तीचं अधिकचं मताधिक्य मिळणार आहे, अशी देखील शाश्वती मला शंभर टक्के आहे.
बोगस मतदानाचं काय सांगाल तुम्ही?
बोगस मतदान त्या ठिकाणी मी मतदारांशी आज जाताना सहज हितगुज केला, नमस्कार केला. त्यावेळेस सदरील व्यक्ती समोरून म्हटले, मी दोन वर्ष झालो त्या ठिकाणी शिक्षक म्हणून आहे आणि जर ह्या याच्यामध्ये तीन वर्षाचा नियम असताना त्या ठिकाणी धडधडीत तो स्वतः सांगतो मी दोनच वर्ष झाले शिक्षक आहे, तरी त्याचं मतदान यादीत विद्यमान आमदारांच्या मुख्याध्यापकांनी नाव नोंदवून दिलेलं आहे. अशा मतदारांवर त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे. अशा मतदारांवर आम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊन त्यांना फौजदारी गुन्हा दाखल करून एक वर्षाची शिक्षेचं प्रावधान आहे, त्यांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बनणार नाही.
निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशाचा चुराडा झाला तर काय सांगाल तुम्ही?
निश्चितपणाने त्या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार घडले, त्यामध्ये अनेक कंगुरे होते. आमच्याही बाबतीत अशा काही बातम्या दिल्या गेल्या, त्याच्यात कुठलंही तथ्य नसताना उमेदवार म्हणून त्या ठिकाणी चोपन्न तालुक्याला बूथ लावायचे, त्या ठिकाणी नाश्ता करायचा, मंडप लावायची, या सगळ्या व्यवस्थेसाठी अधिकृतरित्या माझ्याकडून घेतलेले ते पैसे होते आणि दहा दहा तास त्या कर्मचाऱ्यांना दहा लोकांकडे साठ हजार रुपये सांगितले. आज कुठलाही एखादा स्टाफ किंवा शिक्षक हे खिशामध्ये दोन तीन हजार सहजरित्या घेऊन चालतो. असं असताना देखील त्या स्टाफला हॅरेसमेंट करून दहा दहा तास पोलीस स्टेशनमध्ये लावून धरलं, गुन्हे दाखल केले नाही, काही ठिकाणी केले आहेत बळजबरीने, काही त्यांच्याकडून वधून घेण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या बाबी निश्चितच दुर्दैवी आहे आणि लोकशाहीला काळीमा फासणारं आहे. सरकारी यंत्रणेचं घरच्या कर्मचारी असल्यासारख्याच त्या ठिकाणी वापर होताना या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासून दिसून आला. त्यामुळे मी याचा निषेध करतो. एकंदरीत वातावरण एकतर्फी झालेलं आहे मला दिसतं आहे आणि विशेषतः या ठिकाणी येवल्यामध्ये आल्यावर तर असं दिसतंय की त्याची सुरुवातच या ठिकाणून झालेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद शिक्षकांमध्ये जाणवत आहे. एका विशिष्ट प्रवृत्तीविरुद्ध शिक्षकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं जाणवतंय, दिसून येतंय आणि ऐतिहासिक असा निर्णय येत्या एक तारखेला लागणार याची मला खात्री पटलेली आहे.
अं, एका उमेदवाराने तुम्हाला पप्पू म्हणून संबोधलं होतं, काय सांगा?
निश्चितपणाने उमेदवारी किंवा या निवडणुकीची पातळी खालवली गेली विद्यमान आमदारांकडून. शिक्षकांना गुलाम म्हटलं गेलं, बोगस मतदान नोंदवले गेले, अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणून हाणामारी झाली, विरोधकांना पप्पू म्हणून हिनवलं गेलं, असे अनेक प्रकार, महिला भगिनींना अर्वाच्य भाषेमधले काही शिवीगाळीचे व्हिडिओ त्या ठि ऑडिओ त्या ठिकाणी प्र व्हायरल झाले आणि म्हणून एकंदरीतच या निवडणुकीची पातळी खालवली गेली. अनेकदा आव्हान करून सुद्धा सहा वर्षाच्या लेखाजोखा देऊन चर्चेला समोर या किंवा ना पुढचे सहा वर्ष काय करणार हे सांगण्यासाठी समोर या, परंतु ते आव्हान स्वीकारलं नाही. याच्यातच त्याचा यांचा पराभव आहे असं मी मानतो.
काल मनमाडमध्ये तुमचे दोन व्यक्ती पकडले गेले, ज्यांच्याकडे पाकिटं होती आणि पंचेचाळीस पाकिटं होती, तर काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, निश्चितपणाने चोपन्न तालुके त्या ठिकाणी आहे. प्रत्येक तालुक्यात असे मंडप, इथं दिवसभर थांबलेले त्या ठिकाणी असलेले कार्यकर्ते, त्याचप्रमाणे त्यांना चहा नाश्ता करण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व यंत्रणा सज्ज करावी लागती. परंतु नुसतं मनमाडच नाही, आपल्या माहितीसाठी सांगतो, मनमाड, येवला, नंदुरबार, त्या ठिकाणी मालेगाव, अनेक ठिकाणी आमचे जे काही प्रचार करणारी यंत्रणा होती त्यांना ताब्यात घेऊन दहा दहा तास पोलीस स्टेशनमध्ये लावून धरलं आणि अशा पद्धतीचा गैरवापर शासकीय किंवा प्रशासकीय यंत्रणेचा पहिल्यांदाच आढळून आला. दहा कर्मचारी ज्या ठिकाणी आमचे स्टाफ किंवा प्रचारक राहत होते त्या ठिकाणी जाऊन धाड मारून त्यांच्याकडे साठ हजार रुपये सापडले. अर्थात ते दहा लोक होते, प्रत्येकाकडं किती आली तुम्ही माहिती घ्या त्याची, सहा सहा हजार रुपये आले असतील, तरी पण त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं. म्हणून पहिल्या दिवसापासून सुरू झालेलं धाडसत्र ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत धाडसत्र हे प्रशासकीय यंत्रणेकडून चालू राहिलं. परंतु आजच्या दिवसाचा प्रतिसाद बघता ज्या पद्धतीने मतदानाची धाड मतदार त्या ठिकाणी टाकताय, निश्चितपणाने एक तारखेला तो गुलाल आमचा राहील असं मला वाटतं.
Thank you.
Thank you.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Dhangar समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणी आणि विविध मागण्यांसाठी संदीप देवरे यांचं चौथ्या दिवशीही उपोषण चालू आहे. दरम्यान त्यांनी उपचाराला नकार दिला असून शासनाने दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल असं उपोषणकर्ते संदीप देवरे आणि धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे.
आज चाळीसगाव येथे तीन दिवसापासून संदीप देवरे हे धनगर समाज एस टी आरक्षण मागणीसाठी व मेंढपाळांचे मोफत पाच महिन्यासाठी हे उपोषणात बसलेले आहे. तीन दिवसापासून पोलीस प्रशासनाव्यतिरिक्त कुठल्याही शासकीय प्रशासनाचे अधिकारी इथपर्यंत पोहोचलेले नाहीत, पण त्यांच्या विरोधात हा या इथं या उपोषणाच्या वती तर्फे त्यांच्या भावना भावनेबाबत त्यांचा द्वेष होतो आहे व तसेच लोकप्रतिनिधी सुद्धा इथं कुणी उपलब्ध नाही. मग आमचं एकच म्हणणं आहे की तुम्हाला आमच्या चाळीसगाव तालुक्याचे सर्व महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजाचे मतं चालतात, मग आमच्या उपोषणाच्या ठिकाणी का भेट देणं चालत नाही आणि आमचा एवढा द्वेष का? त्याबाबत आम्ही सर्व धमा आज रोजी आमच्या उपोषणाला आमचा मित्र संदीप देवरे बसलेला आहे, पण भविष्यात पंधरा दिवसाच्या आत हे अल्टिमेट जर नाही झालं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र बंद करू आणि चाळीसगाव तालुक्यात मेंढपाळांसह सिग्नल पॉईंट इथं रस्ता रोको करण्यात येईल, याची दखल शासनाने घ्यावी.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये भांबेरीच्या समर संदीप भोजने या दहा वर्षीय बाळाचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. समर संदीप भोजने या बालकावर अकरा जूनपासून अकोला येथे ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. परंतु डॉक्टरांऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर ऑर्बिट हॉस्पिटलचं काम चालवलं जात असल्यानंच डॉक्टरांच्या आणि नर्सिंग स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने, राहणार भांबोली, तालुका तेल्हारा यांनी केलाय. मात्र याबाबत ऑर्बिट हॉस्पिटलच्या प्रशासनानं याविषयी त्यांची कुठलीही प्रतिक्रिया दिली नाहीये. सोमवारी रात्रीच्या सुमारास सदर घटना घडली आहे. भोजने परिवाराने समरला परत द्या नाहीतर हॉस्पिटलला लॉक लावा असं म्हणत हॉस्पिटलमध्येच ठिय्या मांडला होता. यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीनं सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्याची माहिती आहे. समरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल प्रशासन आणि डॉक्टर यांचा निष्काळजीपणाच जबाबदार असल्याचा दावा यावेळी नातेवाईकांकडून रेटून धरण्यात आला. तर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचं प्रमाण वाढल्याचं नागरिकांकडून सांगितलं जात आहे. यापूर्वीही अशीच घटना घडल्याचंही बोललं जात असून अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत आपलं शेत गहाण ठेवत समरवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले होते. त्यांना आपला मुलगा ठीक होईल अशी ही आशा होती. मात्र ही त्यांची आशा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे निराशाच ठरली आहे. रात्रीच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये समरची अचानक तब्येत खराब झाली आणि त्याचा जीव गेला. हा सर्व प्रकार गंभीर असून ऑर्बिट हॉस्पिटल प्रशासनाची चूक असल्याचा आरोप समरचे आजोबा दादाराव वानखडे यांनी केलाय. ऑर्बिट हॉस्पिटलच्या डॉक्टर गेले तरी कुठे असा प्रश्न यानिमित्त समोर येत असून गेल्या काही महिन्यांपूर्वी अशा प्रकारचा हलगर्जीपणाचा आरोप एका परिवारानं लावला होता. त्यामुळे ऑर्बिट हॉस्पिटलचे कुठे काही चुकत आहे का याची उच्चस्तरीय चौकशी होण्याची मागणी सर्वदूरून होत आहे.
समर संदीप भोजने ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं अकरा तारखेला. जी बी एस नावाची आजार झाला होता त्याला. तर
काय झालं नेमकं या हॉस्पिटल?
जी त्या हॉस्पिटलमध्ये आता अकराच्या आहे ना, आता साडेआठ वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. अं, त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्हाला आम्ही दोन तीन वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे? काय माग
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे.
हम्म.
दहा वर्षाचा मुलगा आहे, डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेलं आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी, तालुका तेल्हारा. पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर, वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
वर्गणी करून आणली
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
मला एक लाख. डॉक्टर जर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नव्हता.
तो म्हणजे
आणि साडेआठ ते नऊच्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता. डॉक्टर जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो, काय कामाची गोष्ट.
पन्नास टक्के पेशंट सुधारला होता आमचा.
काका, तुमच्या नातूसोबत नेमकं काय झालं होतं?
मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत अकरा तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही आर्बिटमध्ये भरती केलं अकरा तारखेला. अकरा तारखेपासून त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम पन्नास टक्के त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं तर तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही स्वयं व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिसाबने तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं? काय
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली आठ साडेआठ वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली, तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अल्पबचत प्रतिनिधीला धारदार शस्त्राने मारहाण करून त्याच्याकडील जमा केलेली एक लाख पाच हजाराची रोकड चौघांनी दिनांक एकोणावीस जून रोजी रात्रीच्या वेळी चोरून नेली होती. या घटनेने nashik रोड परिसरात एकच खळबळ उडाली. देवळाली व्यापारी बँकेचे अल्पबचत प्रतिनिधी जितेंद्र बबनराव लोहारकर यांनी याबाबत nashik रोड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला. nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या घटनेची गंभीर दखल घेत सर्व पोलीस अधिकाऱ्यांना आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना केल्या. पुणे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मारेकरी nashik रोड भागातील सिन्नर फाटा येथील एका हॉटेलमध्ये असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या आदेशाने सिन्नर फाटा भागात तात्काळ सापळा रचण्यात आला. सिन्नर फाटा भागातील हॉटेल रायबा येथे चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणाची अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नावे विश्वास नितीन श्रीसुंदर, निसार कुरेशी, भारत देवीदास चौधरी व नासिर शेख अशी सांगून गुन्ह्याची कबुली दिली. चोरीमधील दोन मोटरसायकल व रोकड असा एकूण पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत देवळाली व्यापारी बँकेत दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजता गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, पोलीस अंमलदार अतुल पाटील, राजेंद्र घुमरे, बाळासाहेब शेळके यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच nashik रोड पत्रकार व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सुद्धा आभार मानले. यावेळी nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचे संचालक दत्ताजी गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, रामदास सदाफुले, आर डी धोंगडे, सुधाकर जाधव, नितीन खोले आदी यावेळी उपस्थित होते.
रोड देवळाली व्यापारी बँकेच्या वतीनं आज या ठिकाणी विद्यासागर वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमचा बँकेच्या वतीने आम्ही सत्कार केलेला आहे. तो सत्कार घेण्यामागचा हेतू एवढाच आहे की nashik रोड देवळाली व्यापारी बँकेचे अल्पबचत प्रतिनिधी श्री जितेंद्र बबनराव लोहारकर हे भरणा करून nashik रोडला येत असताना कोठारी कन्या शाळेमध्ये काही अज्ञात चोरट्यांनी त्यांना गाठलं, त्यांना मारहाण केली आणि एक लाख पाच हजाराची अमाऊंट त्याच्याकडून घेऊन पळून गेले. आणि दोन दिवसामध्ये nashik रोड पोलीस स्टेशनचे आमचे जे अधिकारी आहेत त्या सर्व लोकांनी अतिशय तत्पर आणि ताबडतोब त्या आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून जवळजवळ पंचेचाळीस हजार रुपयाचा माल जप्तही केलेला आहे आणि ताबडतोब त्यांना अटक केली. चांगलं कर्तव्यदक्ष अधिकारी आणि म्हणून nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करावा ही भावना आमच्या संचालक मंडळांची होती आणि म्हणून आज त्या सर्व लोकांना, अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी बोलवलं, त्यांचा सत्कार घेतला आणि त्यांना विनंती केली की भविष्यामध्ये nashik रोडमध्ये जी काही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढती त्याला ताबडतोब आळा घाला. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलं की अशा अनेक कारवाई आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहे आणि भविष्यात देखील आम्ही त्या कारवाई करत राहू आणि nashik रोडमध्ये शांतता प्रस्थापित राखण्यासाठी प्रयत्न करू आणि म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
इथं आम्हाला बोलून आमचा सत्कार नसून हा सत्कार संपूर्ण nashik शहर पोलिसांचा सत्कार आहे. त्याबद्दल तुमचे फार आभार मानतो. nashik शहर पोलिसातर्फे तुमचे फार फार आभार मानतो. आणि आता ह्या घटनेबद्दल सांगायचं म्हणजे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तात्काळ मला फोन आला. फोन आल्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांना सोबत त्यांना म- बोलिलं आणि आम्ही रात्रीपासून सुरू केलं. रात्री दोन वाजता मग पुन्हा त्यांना म्हटलं दोन घंटे तुम्ही झोपा, सकाळी या आठ वाजता. मग आठ वाजल्यापासून आमचा तपास सुरू झाला आणि सकाळी नऊ वाजता मग पोलीस आयुक्त साहेब कर्णिक साहेब यांचा फोन आला. त्यांनी सांगितले ही घटना फार गंभीर आहे. एक मिनिट सॉरी, फार गंभीर बाब आहे, बँकेचं म्हणजे कलेक्शन एजंट आहे आणि तुम्ही सिरियसली घ्या, मला कोणत्याही हालतीत हा गुन्हा उघडलीच पाहिजे, असे कडक सूचना दिल्या. मग त्यानंतर काही सूचना तपासाच्या बाबतीत त्या सूचना मी यांना सांगितल्या, त्या दृष्टीने आमचा तपास सुरू झाला. तपासामध्ये आम्ही एक एक माणसं गोळा केले, त्यांच्याकडून माहिती गोळा करत गेलो. इथपर्यंत की मला माझ्या टीममधले काही लोक मालेगावला पाठवावं लागले, त्यांनाही तिथूनही माहिती गोळा केली. मग दुसऱ्या दिवशी संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांना पकडलं, त्यांच्याकडून माहिती गोळा केली, त्यांच्याकडून माल रिकवर केला. म्हणजे अथक परिश्रम पडले आमचे लोक त्या दिवशी. म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस तास झोपलेच नव्हते जोपर्यंत आम्ही आरोपींना हे पोलीस स्टेशनवाल्यांच्या ताब्यात देणार नव्हतो. त्या अथक परिश्रम घेतल्यामुळे आणि लोकांच्या सहकार्यांच्या बातमीमुळे ह्या गुन्हा उघडकीस आलेला आहे. तसेच हे बँकेनं जे आमचा सत्कार केला त्याबद्दल मी फार आभारी आहे. आणि त्यांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे बा हे गर्दुले आहेत, एम डीवाले आहेत, आम्ही यांच्यावर सतत कारवाई करत राहतो. आपलं सामनगाव म्हणजे कोणतं म्हणतात आपलं सिन्नर फाटा इथं आम्ही तिथं एम डीची एक कारवाई केलेली आहे. जवळजवळ वीस ग्राम एम डी पकडलेला आहे, आरोपी अटक केलेला आहे, एक गांजाची केस केलेली आहे. आम्ही असे अनेक प्रकारच्या आपल्या हद्दीत कारवाई करत असतो. आणि आमचे फोन नंबर तुमच्याजवळ, काही अडचण राहिली तर आम्हाला तात्काळ फोन करा, आम्ही आमची टीम येऊन जाऊ, पुढील काम करू, एवढं आश्वासित करतो.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरी नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी शैलाताई उफाळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. दीपक जाधव यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या उपनगराध्यक्षपदासाठी शैलाताई उफाडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. आज झालेल्या उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी मुकेश कांबळे यांनी शैलाताई उफाडे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली आहे. निवडीनंतर तहसीलदार मुकेश कांबळे, मुख्याधिकारी संदीप चौधरी यांच्या हस्ते नवनिर्वाचित उपनगराध्यक्षांचा सत्कार करण्यात आलाय. शैलाताई उफाडे यांच्या अर्जावर सूचक म्हणून नगरसेवक ॲडव्होकेट गणेश बोरस्ते यांची सही होती, तर शिवसेना गटनेते ॲडव्होकेट प्रदीप घोरपडे यांची अनुमोदक म्हणून सही होती. यावेळी नगराध्यक्ष सुनीता लहांगे, माजी उपनगराध्यक्ष दीपक जाधव, नगरसेवक सजित मुरकुटे, ॲडव्होकेट प्रदीप घोरपडे, अविनाश जाधव, नितीन गांगुर्डे, ॲडव्होकेट गणेश बोरस्ते, मेघा धिंदळे, लता बोरस्ते, ज्योती देशमुख, निर्मला मवाळ, अरुणा देशमुख, माधुरी साळुंखे, प्रज्ञा वाघमारे, स्वीकृत नगरसेवक संतोष आंबेकर आदी उपस्थित होते. नगरपंचायत आवारामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय.
महाराष्ट्राचे कुलदेवता आई तुळजाभवानी, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी भारताला संविधान बहाल केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आणि आज खऱ्या अर्थाने मला आमच्या दिंडोरी तालुक्याचे माजी आमदार आणि माझे भाऊ यांनी मला खऱ्या अर्थाने आज न्याय दिला. रामदासजी चारोस्कर यांच्यामुळे आज हा मला मान मिळालेला आहे. आणि आमच्याबरोबर शिवसेनेचे सतीश देशमुख आणि काँग्रेसचे सुनील भाऊ आव्हाड, आपले प्रमोद शेठ देशमुख या सर्वांनी आणि आपले सचिन भाऊ देशमुख, प्रदीप घोरपडे असतील, रणजित देशमुख असतील, या सर्वांनी मला खऱ्या अर्थाने आज हा खुर्चीचा मान मिळवून दिलेला आहे आणि मी सर्वांची आभारी आहे. आणि यानंतर मी दिंडोरीच्या विकासामध्ये भर पाडेल, कारण मी या आधी दोन वेळा निवडून आलेले आहे आणि मी भरपूर कामं केलेली आहे, पण काही कामं दिंडोरीचे दिंडोरीचा विकास थांबलेला आहे. तरी आम्ही सर्व नगर नगरसेवक मिळून आणि ह्या दिंडोरीचा विकास करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी सत्याऐंशी नऊशे नव्याण्णव बावीस चारशे त्र्याण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जागर जनस्थान यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.